मोठे कडवानमध्ये प्रधानमंत्रीआवासयोजनेत धक्कादायक गैरव्यवहार, ज्यांनी घर बांधलेच नाही त्यांना पूर्ण रक्कम आणि ज्यांनी बांधले त्यांना अन्याय. नंदुरबार प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंमलबजावणीत मोठे कडवान, तालुका नवापूर येथे गंभीर अनियमितता उघड झाली आहे. ज्यांनी घरकुल बांधलेच नाही त्यांना सर्व हप्त्यांची रक्कम मिळाली, तर ज्यांनी प्रत्यक्षात घर बांधले त्यांना इंजिनियरकडून फोटो न काढल्याने तिसऱ्या हप्त्याची रक्कम रोखून ठेवण्यात आलेली आहे. लाभार्थी शर्मा सोन्या गावित यांनी या गैरप्रकाराविरोधात तालुका व जिल्हा प्रशासनाकडे सलग चार तक्रारी दाखल करून प्रशासनाला जागे केले आहे. गावित यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, मी माझे घर पूर्ण बांधले असून दोन हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत, पण इंजिनियर आणि रोजगार सेवक तिसऱ्या हप्त्याची हप्त्यासाठी आवश्यक फोटो घेत नाहीत. उलट गावातील काही लोकांनी घर बांधलेच नाही तरी दुसऱ्यांच्या घरासमोर उभे राहून फोटो काढले आणि त्यांना पूर्ण रक्कम मिळाली. त्यांनी नमूद केले आहे की ग्रामपंचायत व सरपंचांच्या पती आणि काही सदस्यांच्या संगनमताने हा प्रकार घडत असून अपात्रांना लाभ देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवले जात आहे. गावित यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार आणि गट विकास अधिकारी नवापूर यांच्याकडे या प्रकरणाची च सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गावातील इतर नागरिकांनीही या प्रकारामुळे प्रधानमंत्री आवास योजनेवरील विश्वास डळमळीत झाल्याचे सांगत प्र प्रशासनाने घर बांधलेल्यांना न्याय आणि गैरव्यवहार करणाऱ्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, घर न बांधणाऱ्यांना लाखो रुपये मिळतात आणि प्रामाणिकपणे बांधणारे लोक उघड्यावर का राहतात? या प्रकरणाची स दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तत् तत्काळ चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे.
मी शर्मा सोन्या गावित, ग्रामपंचायत मोठे कडवान. मी ड यादीतील आवास योजनेचा लाभार्थी आहे. मला पहिला व दुसरा हप्ता मिळाला आहे. तिसऱ्या हप्त्या हप्त्यासाठी इंजिनियरला मी फोटो काढायला बोलवत आहे. इंजिनियर फोटो काढत नाही. इंजिनियरने तोंडी सांगितलं, सरपंचचे पती बंदुपाच्या वळवी हे फोटो काढू देत नाही. मला आमच्या गावातील घरे बांधले नाही त्यांचे सर्व हप्ते काढले गेले.
घेत मी B D O, C O, collector यांना पत्रव्यवहार केला आहे. मला न्याय मिळावा. मी ज्येष्ठ नागरिक आहे. मला त्रास देणे कितपत योग्य नाही, याचा शासनाने विचार करावा. रोजगार सेवक सदस्य आहे, ते एकाच पार्टीचे काम करत आहेत, आमचे काम करत नाही. मला योग्य न्याय मिळावा.